नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे MAHARASHTRA TEACHING EXAMS या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण T E T दोन हजार पंचवीस एक्झामसाठी जी काही व्हिडिओ सिरीज बनवतोय इंग्लिशची, त्या सिरीजमधला हा एक नवीन व्हिडिओ आहे. आजचा हा जो व्हिडिओ असणार आहे हा क्लॉजेसवरती असणार आहे. टी ई टीच्या एक्झाममध्ये आपल्याला एक मार्कांसाठी क्लॉजेसवरती दरवर्षी प्रश्न विचारला गेलेला आहे. मग हा प्रश्न सोडवण्यासाठी आधी क्लॉज म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. बघा, a clause is defined as a group of words that contains a subject and a predicate. Clause हा असा शब्दांचा समूह असतो, ग्रुप ऑफ वर्ड्स असतो की ज्याच्यामध्ये सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि प्रेडिकेट यांचा समावेश होत असतो. सब्जेक्ट म्हणजे कर्ता हे तुम्हाला माहीतच असेल. काही विद्यार्थ्यांना प्रेडिकेट म्हणजे काय हे सुद्धा माहिती असेल. ज्या विद्यार्थ्यांना प्रेडिकेट म्हणजे काय माहिती नसेल त्यांनी लक्ष द्या. प्रेडिकेट म्हणजे व्हर्ब प्लस ऑब्जेक्ट. तर व्हर्ब प्लस ऑब्जेक्टला आपण प्रेडिकेट म्हणत असतो. याच्यावरनं तुम्हाला समजलं की क्लॉज म्हणजेच काय, subject plus verb plus object. असा शब्दांचा समूह ज्याच्यामध्ये सब्जेक्ट असतो, व्हर्ब असतो, ऑब्जेक्ट असतो, त्याला आपण क्लॉज म्हणत असतो आणि ह्या व्हर्ब प्लस ऑब्जेक्टला आपण प्रेडिकेट म्हणत असतो. मग इथे एक उदाहरण दिलंय बघा, we went back to work. या उदाहरणामध्ये we subject आहे, वेंट बॅक व्हर्ब आहे, टू वर्क ऑब्जेक्ट आहे, म्हणून याला आपण क्लॉज म्हणू शकतो. आता जो क्लॉज आहे ह्या क्लॉजमध्ये दोन प्रकार आहेत, डिपेंडंट क्लॉज आणि इंडिपेंडंट क्लॉज. ते आपण समजून घेऊया. जो दुसरा प्रकार आहे त्याला आपण डिपेंडंट क्लॉज असं म्हणत असतो. It may also be a part of sentence. बघा, एखादा क्लॉज क्लॉज हा एखादा वाक्याचा पार्ट असतो, भाग असतो. Not make sense by itself. आणि तो जो क्लॉज असतो तो सेन्स करत नाही, अर्थबोधपूर्ण तो नसतो, तो वाचल्यानंतर आपल्याला अर्थ समजत नाही. तर असा जो क्लॉज असतो त्याला आपण डिपेंडंट क्लॉज असं म्हणत असतो किंवा सबऑर्डिनेट क्लॉज असं म्हणत असतो. मग बघा, डिपेंडंट क्लॉज हा त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या क्लॉजवरती अवलंबून असतो. इंडिपेंडंट क्लॉज हा त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कोणावरती अवलंबून नसतो, तो रीड केल्यानंतर कंप्लीट सेन्स करत असतो, तो वाचल्यानंतर आपल्याला पूर्ण अर्थबोध होत असतो. उदाहरणाच्या मदतीने आपण डिपेंडंट क्लॉज आणि इंडिपेंडंट क्लॉज समजून घेऊया. बघा, इथे दिलंय he bought a car which was too expensive. आता बघा, he brought a car हे रीड केल्यानंतर आपल्याला अर्थबोध होतो की त्याने कार विकत घेतली, म्हणून हा आहे इंडिपेंडंट क्लॉज किंवा यालाच मेन क्लॉज किंवा यालाच कोऑर्डिनेट क्लॉज असं म्हटलं जातं. हा जो दुसरा क्लॉज आहे which was to expensive, जी खूप महागडी होती, हा क्लॉज रीड केल्यानंतर आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की कोण महागडी होती. म्हणजे हा क्लॉज रीड केल्यानंतर आपल्याला कम्प्लीट सेन्स होत नाही, पूर्ण अर्थबोध होत नाही, म्हणून याला आपण डिपेंडंट क्लॉज किंवा सब ऑर्डिनेट क्लॉज असं म्हणत असतो. तर आशा करतो तुम्हाला डिपेंडंट क्लॉज, इंडिपेंडंट क्लॉज यांच्यामधला फरक समजला असेल. आता आपण पुढे बघूया. बघा, a sentence may have one main clause. वाक्यामध्ये कधी कधी फक्त एकच मेन क्लॉज असतो. उदाहरण दिले बघा, Abhishek waited for the train. अभिषेकने ट्रेनची वाट बघितली. अभिषेक सब्जेक्ट आहे, वेटेड वर्ब आहे, फॉर the train तुमचं त्या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे. आता काही सेंटेन्सेसमध्ये दोन किंवा दोनापेक्षा जास्त मेन क्लॉजेस असू शकतात जे जॉईन केलेले असतात कोऑर्डिनेटिंग कंजंक्शनने. उदाहरण आपण बघूया. The police ran fast. Police जोरात पळाले. He couldn't catch the thief. ते चोराला पकडू शकले नाही. बघा, हे हा आहे पहिला क्लॉज, हा आहे दुसरा क्लॉज. हे दोनही क्लॉज आपण वाचल्यानंतर आपल्याला पूर्ण अर्थबोध होतो, म्हणून हे दोन्ही सुद्धा इंडिपेंडंट क्लॉजेस आहेत, मेन क्लॉजेस आहे आणि या दोन्ही क्लॉजेसला बट या कोऑर्डिनेटिंग कंजंक्शनने जॉईन केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, अजून एक वाक्याचा प्रकार असतो ज्या प्रकारामध्ये एक मेन क्लॉज आणि एकापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस किंवा डिपेंडंट क्लॉजेस आलेले असतात. हा जो वाक्याचा प्रकार आहे ह्याला कंपाऊंड सेंटेन्स असं म्हटलं जातं. कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे असं वाक्य ज्याच्यामध्ये दोन मेन क्लॉज आलेले असतात आणि ते कोऑर्डिनेटिंग कंजंक्शनने जॉईन केलेले असतात. आता हा जो काही प्रकार आहे, दुसरा आपण वाक्याचा प्रकार बघतोय, त्याला कॉम्प्लेक्स सेंटेन्स असं म्हणतात. कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये बघा, एक मेन क्लॉज असतो आणि एक किंवा एकापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस, ज्याला आपण डिपेंडंट क्लॉजेस असं म्हणतो, ते आलेले असतात आणि हे दोन्ही जॉईन केलेले असतात सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनने. इथे तुम्हाला दिलंय बघा, we will need to buy some tools. आता हा जो क्लॉज आहे हा मेन क्लॉज आहे, इंडिपेंडंट क्लॉज आहे, हा पूर्ण अर्थबोध करतो. Unless you already have them हा डिपेंडंट क्लॉज आहे. You already have them, unless you already have them हा डिपेंडंट क्लॉज आहे. अर्थ पूर्ण करण्यासाठी तो पहिल्या क्लॉजवरती अवलंबून आहे. हे दोन क्लॉज जॉईन करण्यासाठी अनलेस हे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन त्या ठिकाणी वापरलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक्झाममध्ये विचारलं जात नाही, आपण फक्त जी कन्सेप्ट आहे, बेस आहे, बेसिक्स आहे ते समजून घेतलं. मी तुम्हाला पुढे सांगणार की आधीच्या टीईटी मध्ये आपल्याला कशा प्रकारे प्रश्न विचारला गेलेला आहे, तुम्हाला मी तो दाखवतो आणि मग आपण त्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस करणार आहोत, क्लॉजेसचे प्रकार समजून घेणार आहोत. तुम्हाला टीईटी दोन हजार एकवीस मध्ये एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. बघा, तो प्रश्न असा होता, बघा, Name the underline clause. इथे हा जो काही अंडरलाईन केलेला क्लॉज आहे त्याचं नाव सांगा. आता तो ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस आहे का, ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज आहे का, की ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ सपोजिशन आहे, की ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉज आहे, हे तुम्हाला विचारलेलं होतं. मग आता आपल्याला हे जे काही सगळे प्रकार आहे ॲडव्हर्ब क्लॉजचे ते आपल्याला समजून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. आतापर्यंत आपण क्लॉजचे दोन मुख्य प्रकार बघितले, डिपेंडंट क्लॉज आणि इंडिपेंडंट क्लॉज. मी तुम्हाला एक चार्ट दाखवतो, व्हिडिओ पॉज करून किंवा स्क्रीनशॉट काढून तो जो चार्ट आहे तो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्लॉजचे दोन मुख्य प्रकार, एक असतो मेन क्लॉज, एक असतो सबऑर्डिनेट क्लॉज. मेन क्लॉजलाच आपण इंडिपेंडंट क्लॉज म्हणत असतो, सबऑर्डिनेट क्लॉजला आपण डिपेंडंट क्लॉज असं म्हणत असतो. हा डिपेंड असतो इंडिपेंडंट क्लॉजवरती अर्थ पूर्ण करण्यासाठी. आणि या डिपेंडंट क्लॉजचेच अजून काही प्रकार आहेत, जसं बघा नाउन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह क्लॉज आणि ॲडव्हर्ब क्लॉज. हे तीनही प्रकार आहेत सबऑर्डिनेट क्लॉजचे किंवा डिपेंडंट क्लॉजचे. आता याच्यामध्ये जो ॲडव्हर्ब क्लॉज आहे त्याचे परत अजून काही प्रकार आहेत, जसं बघा adverb clause of time, adverb clause of result किंवा consequence, adverb clause of place, adverb clause of comparison of manner किंवा त्याला ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे adverb clause of condition, adverb clause of comparison of degree, adverb clause of reason, adverb clause of purpose, adverb clause of supposition किंवा कन्सेशन. तर आता जो दोन हजार एकवीसचा प्रश्न तुम्हाला दाखवला तर ऑप्शनमध्ये बघा हे चार ऑप्शन होते, ॲडव्हर्ब क्लॉजचे ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी दिलेले होते. तर आपण आधी नाउन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह क्लॉज आणि ॲडव्हर्ब क्लॉज समजून घेऊया, त्यानंतर आपल्या प्रश्नांकडे वळूया आणि मग त्याच्यातले जे ऑप्शन दिलेले त्या ऑप्शनमध्ये दिलेले क्लॉज आपण बघूयात. आज आपण एक प्रश्न त्या ठिकाणी प्रॅक्टिससाठी सॉल्व्ह करूया. या व्हिडिओचे मी दोन तीन पार्ट बनवेल जेणेकरून व्हिडिओ खूप मोठा होणार नाही. आजच्या पार्टमध्ये एक एक्झाम्पल घेऊ, त्याच्या खालचे ऑप्शन, त्याचं एक्सप्लेनेशन बघू. पुढच्या पार्टमध्ये आपण अजून काही उदाहरणं घेऊ, त्याच्या खाली दिलेल्या क्लॉजेसचं एक्सप्लेनेशन बघू. सगळ्यात आधी आपण नाउन क्लॉज म्हणजे काय समजून घेऊ. बघा, noun clause is used as noun. त्या सेंटेन्समध्ये नाउन क्लॉज हा नाउनचं काम करत असतो. तुम्हाला एक्झाममध्ये सेंटेन्स दिलेलं असतं, त्या सेंटेन्समध्ये जो क्लॉज असतो तो अंडरलाईन केलेला असतो आणि तो क्लॉज कुठला आहे हे तुम्हाला विचारलेलं असतं. मग सेंटेन्समध्ये नाउन क्लॉज हा नाउनचं काम करत असतो. मग सेंटेन्समध्ये नाउन एक तर सब्जेक्टच्या ठिकाणी येतो, ऑब्जेक्टच्या ठिकाणी येतो किंवा कॉम्प्लिमेंट म्हणून येत असतो. मग जो नाउन क्लॉज आहे तो सेंटेन्समध्ये सब्जेक्टचं किंवा ऑब्जेक्टचं किंवा कॉम्प्लिमेंटचं काम करत असतो. नाउन क्लॉजची व्याख्या आहे, a noun clause is used as a noun. वाक्यामध्ये नाउन क्लॉज नाउनचं काम करत असतो.
It performs the function of subject, object or complement. उदाहरण बघा, What happened to him remains a mystery. आता what happen to him हा जो क्लॉज आहे हा आहे नाऊन क्लॉज, कारण की तो वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणून आलेला आहे. रिमेन्स आहे व्हर्ब आणि मिस्ट्री आहे ऑब्जेक्ट. या पहिल्या वाक्यामध्ये नाऊन क्लॉज सब्जेक्टचं काम करतोय. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, Anshuman admitted that he actually read the book. Anshuman subject आहे, ऍडमिटेड व्हर्ब आहे, दॅट पासनं बुक पर्यंत ऑब्जेक्ट आहे. आता या दुसऱ्या वाक्यामध्ये नाऊन क्लॉज हा ऑब्जेक्टचं काम करतोय. तिसरं एक्झाम्पल बघा, the problem subject आहे, is helping verb आहे आणि दॅट पासनं सिरियसली पर्यंत कॉम्प्लिमेंट आहे. या वाक्यामध्ये नाऊन क्लॉज कॉम्प्लिमेंटचं काम करतोय. आणि हे जर तीनही वाक्य तुम्ही लक्षपूर्वक बघितले तर इथे बघा that conjunction आहे, इथे that conjunction आहे, इथे व्हॉट हा सुरुवातीला आलेला आहे. तर नाऊन क्लॉजमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे कंजंक्शन बघायला भेटतात ज्यांना आपण सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन म्हणतो. That, what, whatever, how हे कंजंक्शन नाऊन क्लॉजमध्ये येत असतात. आशा करतो तुम्हाला नाऊन क्लॉज समजलं असेल. तुम्हाला कधीही काही समजलं नाही, डाऊट असेल तर तुम्ही या नंबरवरती मला मेसेज करू शकतात. मी तुमचा डाऊट त्या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न करेल. आता दुसरा जो प्रकार आहे क्लॉजचा तो बघूया, ऍडजेक्टिव्ह क्लॉज. बघा, ऍडजेक्टिव्ह क्लॉज हा सेंटेन्समध्ये ऍडजेक्टिव्हचं काम करत असतो आणि ऍडजेक्टिव्हचं काम असतं नाऊन किंवा प्रोनाऊनला मॉडिफाय करणं, नाऊन किंवा प्रोनाऊन विषयी माहिती देणं. मग बघा, an adjective clause is used as an adjective. वाक्यामध्ये ऍडजेक्टिव्ह क्लॉज हे ऍडजेक्टिव्हचं काम करतो. It describe the noun, तो नाऊनला डिस्क्राईब करतो, नाऊन फ्रेजला डिस्क्राईब करतो किंवा प्रोनाऊनला प्रोनाऊनला डिस्क्राईब करण्याचं काम करतो, प्रोनाऊन विषयी माहिती देण्याचं काम करतो. आता ह्या ऍडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये ही सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आलेली असतात बघा, who, whom, which, that. Adjective क्लॉजला दुसरं नाव आहे रिलेटिव्ह क्लॉज. मग आता या कंजंक्शन वरनं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी क्लॉजचा प्रकार ओळखू शकतात. ऍडजेक्टिव्ह क्लॉजचं आपण उदाहरण बघूया. तुम्हाला उदाहरण दिलंय बघा, The flowers that bought last week have died. दुसरं उदाहरण, My friend who had chicken pox wasn't at school today. मग बघा, the flower, the flowers noun आहे, माय फ्रेंड हे सुद्धा नाऊन आहे. फ्लावर्स विषयी माहिती देण्याचं काम पुढचा क्लॉज करतोय म्हणून तो आहे ऍडजेक्टिव्ह क्लॉज. मित्राविषयी माहिती देण्याचं काम पुढचा क्लॉज करतोय म्हणून तो आहे ऍडजेक्टिव्ह क्लॉज. बघा, the flowers, कुठले flowers? That I bought last week, जे मी मागच्या आठवड्यामध्ये विकत घेतले होते ते मृत पावले, ते डाईड झाले. आणि मित्र, माय फ्रेंड, कुठला मित्र? हु हॅड चिकन पॉक्स, की ज्याला चिकन पॉक्स आहे, तो आज शाळेमध्ये आलेला नव्हता. मग बघा, हे दोन्ही पण नाऊन आहेत आणि या नाऊन विषयी माहिती देण्याचं काम पुढचा क्लॉज करत आहे. म्हणून हे जे काही येलो कलरमध्ये तुम्हाला दिसतं, हे दोन्ही पण आहेत ऍडजेक्टिव्ह क्लॉज. आशा करतो तुम्हाला समजलं असेल. इथे तुम्ही सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन पण बघू शकतात, दॅट आणि हू. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा प्रकार आहे, तो आहे ऍडव्हर्ब क्लॉज. आता ऍडव्हर्बचं काम काय असतं? तर व्हर्बला मॉडिफाय करणं, व्हर्ब विषयी माहिती देणं. त्याचप्रमाणे जो ऍडव्हर्ब क्लॉज आहे तो वाक्यामध्ये ऍडव्हर्बचं काम करत असतो. बघा, the adverbial clause is used as an adverb. It modify verb. तो व्हर्ब विषयी माहिती देतो, ऍडजेक्टिव्ह विषयी माहिती देतो आणि ऍडव्हर्ब विषयी माहिती देण्याचं काम करतो. आता ऍडव्हर्ब क्लॉजचे अनेक प्रकार आहे. मी तुम्हाला चार्टमध्ये बघा, त्या ठिकाणी सात ते आठ प्रकार दाखवलेले आहेत. ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम पासनं ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ सपोजिशन किंवा कन्सेशन पर्यंत हे सगळे ऍडव्हर्ब क्लॉजचे प्रकार आहेत. आता आपण एक्झाम्पलकडे वळूया आणि त्याच्यामध्ये आपण हे प्रकार समजून घेऊया. दोन हजार एकवीसमध्ये जे काही आपल्याला उदाहरण विचारलेलं होतं ते मी तुम्हाला दाखवलं. त्याचं उत्तर आपण काढूया. उत्तर कसं काढायचं ते सुद्धा बघूया आणि जे काही चार ऑप्शन दिलेले आहेत त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मग आता बघा, तुम्हाला प्रश्न विचारलाय की हा जो काही अंडरलाईन केलेला क्लॉज आहे त्याचा प्रकार कुठला? मग आता काय करायचं? सगळ्यात आधी सेंटेन्समध्ये मेन क्लॉज ओळखायचा आणि डिपेंडंट क्लॉज ओळखायचा. एक इंडिपेंडंट क्लॉज ओळखायचं ज्याला आपण मेन क्लॉज असं म्हणतो आणि एक डिपेंडंट क्लॉज ओळखायचं ज्याला आपण सबऑर्डिनेट क्लॉज असं म्हणतो. जो मेन क्लॉज आहे त्याला प्रश्न विचारायचा, तुम्हाला मग उत्तर भेटतं. बघा, we come here हा कसा आहे? इंडिपेंडंट क्लॉज आहे. हे वाचल्यानंतर आपल्याला पूर्ण अर्थबोध होतो. याच्यामध्ये सब्जेक्ट पण आहे, व्हर्ब पण आहे आणि ऑब्जेक्ट पण आहे. हा एक क्लॉज आहे आणि क्लॉजमध्ये पण इंडिपेंडंट क्लॉज आहे. We come here, आम्ही इथे आलो. या मेन क्लॉजला तुम्ही व्हायने प्रश्न विचारा, का आलो, तर आपल्याला उत्तर भेटतं that we may study, जेणेकरून आम्हाला अभ्यास करता येईल. आता चार ऑप्शन दिले. हा ऍडवर्ब क्लॉज ऑफ पर्पज आहे का, ऍडवर्ब क्लॉज ऑफ प्लेस आहे का, ऍडवर्ब क्लॉज ऑफ सपोजिशन आहे का, ऍडवर्ब क्लॉज ऑफ कॉज आहे का? मग बघा, या ठिकाणी we come here, आम्ही इथे आलो, तर आमचा इथे येण्यामागचा उद्देश काय होता? आमचं इथे येण्यामागचं पर्पज काय होतं? That we may study, जेणेकरून आम्हाला अभ्यास करता येईल. मग या ठिकाणी बघा, जेव्हा आपण मेन क्लॉजला व्हायने प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला जे उत्तर भेटतं त्या उत्तरामध्ये आपल्याला आपला उद्देश, पर्पज समजतो. म्हणून या ठिकाणी याचं उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऍडवर्ब क्लॉज ऑफ पर्पज. आता ऍडवर्ब क्लॉज ऑफ पर्पज विषयी आपण डिटेलमध्ये बघूया, त्याची व्याख्या बघूया, काही उदाहरणं बघूया. बघा, adverb clause of purpose, the question for what purpose does something happen. कुठल्या उद्देशासाठी एखादी घटना घडली, एखादी गोष्ट घडली, या प्रश्नाचं उत्तर देण्याचं काम ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज करत असतो. याच्यामध्ये काही सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन वापरली जातात, जसं बघा, in order to, त्याच्यानंतर lest, so that, in order that he conjunction आपल्याला ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पजमध्ये बघायला भेटतं. एक उदाहरण बघा, ही रॅन फास्ट. बघा, सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट हा आपला आहे independent clause. He ran fast, तो जोरात पळाला. याला प्रश्न विचारला आपण व्हायने, का तो जोरात पळाला? तर याचं उत्तर आपल्याला भेटतं so that he could catch the bus, जेणेकरून त्याला त्याची बस पकडता येईल, त्याची बस कॅच करता येईल. मग याचा जोरात पळण्यामागचा पर्पज काय होता? तर त्याला बस पकडता यावी. मग बघा, या क्लॉजवरनं आपल्याला त्याचा पर्पज समजतो, म्हणून हा आहे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज. आशा करतो तुम्हाला समजलं असेल. आता ऑप्शनमध्ये जो काही दुसरा क्लॉज दिलेला होता तो होता ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ सपोजिशन किंवा ज्याला आपण ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कन्सेशन असं म्हणतो. आता या क्लॉजमध्ये कॉन्ट्रास्ट निर्माण झालेला असतो, विरोधाभास आलेला असतो. एखादी अशी गोष्ट जी घडणं अपेक्षित नाहीये ती गोष्ट जेव्हा घडते तेव्हा त्या ठिकाणी ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ सपोजिशन किंवा कन्सेशन होत असतो. आता या क्लॉजमध्ये सुद्धा काही सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन वापरले जातात, जसं although, though, even though, even if, while. हे subordinating conjunction adverb clause of concession किंवा सपोजिशनमध्ये आलेले असतात. एक उदाहरण आपण बघू. She came to school though she was unwell. बघा, she came to school, subject, verb, object हा आहे आपला मेन क्लॉज. या मेन क्लॉजला प्रश्न विचारा. बघा, she came to school, पुढे बघा दो शी वॉज अनवेल. आता हे पण आपण रीड केलं, ती शाळेत आली जरी तिला बरं नव्हतं तरी. मग याच्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट दिसतो, तिला बरं नव्हतं मग तिने शाळेमध्ये यायला नको होतं, ती शाळेत आली तिला बरं नसताना सुद्धा, म्हणजे ती शाळेत येणं अप अपेक्षित नव्हतं तरी पण ती शाळेत आली, विरोधाभास निर्माण झाला. म्हणून या ठिकाणी आपल्याला ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कन्सेशन किंवा सपोजिशन बघायला भेटतो. आपला मेन क्लॉज होता she came to school, ती शाळेमध्ये आली. आपला ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कन्सेशन होता दो शी वॉज अनवेल. मग बघा, even though she was unwell, जरी तिला बरं नव्हतं, स्टील she केम, तरी सुद्धा ती शाळेमध्ये आली. आलं लक्षात? अपोजिट गोष्टी आपल्याला दिसतात, कॉन्ट्रास्ट दिसतो, म्हणून या ठिकाणी ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कन्सेशन होतो. पुढचा क्लॉजचा प्रकार जो आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेला होता तो होता ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन. तो आपण बघूया. बघा, adverb clause of reason tell us the reason cause for the action in the main clause. बघा, मेन क्लॉजमध्ये जी काय ऍक्शन घडली, कृती घडली, ती घडण्यामागचं रिझन काय होतं, ते घडण्यामागचं कारण काय होतं, याचं उत्तर आपल्याला ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन देत असतो. It answer the question why, की ती कृती का घडली, त्याच्या मागचं रिझन काय होतं. मग these clauses are introduce by words like, आता या क्लॉजेसमध्ये काही सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन वापरले जातात, जसं because, since, as, for the reason that, now that. Okay, मग आता आपण एक्झाम्पल घेऊन ते समजून घेऊ. तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, I stayed home. बघा, subject, verb, object, main clause आहे. I stayed home, मी घरी राहिलो. याला आपण प्रश्न विचारला व्हाय, का बरं घरी राहिला, तर आपल्याला उत्तर भेटतं because it was raining, कारण की पाऊस पडत होता. मग आता त्याच्या घरी माग घरी राहण्यामागचं जे काही रिझन आहे किंवा त्याची जी ऍक्शन आहे घरी राहण्याची, तर याच्या मागे रिझन आहे की पाऊस पडत होता. मग बघा, आपल्याला या ठिकाणी रिझन भेटतं because it was raining, म्हणून हा जो काही क्लॉज आहे हा आपला आहे adverb clause of reason. Main clause होता I stayed home. प्रश्न विचारला आपण why did I stay home, मी घरी का राहिलो, तर उत्तर भेटतं because it was raining. आपल्याला कारण दिलं गेलं, रिझन दिलं गेलं की बाहेर पाऊस पडत होता, म्हणून हा जो क्लॉज आहे हा आहे ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन. आशा करतो तुम्हाला समजलं असेल. अजून एक तुम्हाला उदाहरण बघा, शी वॉज हॅपी, ती आनंदी होती. मग जर आपण विचारलं का आनंदी होती, तर आपल्याला उत्तर भेटतं शी वॉन the prize, तिला प्राइज मिळालं म्हणून ती आनंदी होती. मग हा जो काही क्लॉज आहे since she won the prize, हा आपल्याला रिझन देतो, कारण देतो ती आनंदी असण्यामागचं, म्हणून तो जो क्लॉज आहे तो आहे ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन. अशा प्रकारे बघा जे काही चार ऑप्शन आपल्याला दिलेले होते त्याचा आपण एक्सप्लेनेशन बघण्याचा प्रयत्न करतोय. तीन क्लॉजचं एक्सप्लेनेशन बघितलं. पुढचा जो क्लॉज आहे ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस, तो आपण समजून घेऊ. बघा, adverb clause of place tells us where an action happen. कुठल्या ठिकाणी घटना घडली, कृती घडली हे सांगण्याचं काम ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस करत असतो. उदाहरण बघा, शी फॉलोज मी, ती मला फॉलो करते. मग आपण जर याला प्रश्न केला व्हेअर, कुठे फॉलो करते, तर आपल्याला उत्तर भेटतं वेअर एव्हर I गो, जिथे जिथे मी जातो तिथे तिथे ती मला फॉलो करते. म्हणून हा जो क्लॉज आहे हा झाला ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस. आता या ठिकाणी बघा अशा प्रकारची कंजंक्शन आपल्याला बघायला भेटतात ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेसमध्ये. Where, wherever, anywhere, everywhere he conjunction आपल्याला ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेसमध्ये बघायला भेटतं. अजून एक एक्झाम्पल घेऊन आपण समजून घेऊ. बघा, you can put the bag, तू तुझ्या बॅग ठेवू शकतो. या मेन क्लॉजला जर आपण प्रश्न विचारला कुठे कुठे ठेवू शकतो, तर आपल्याला उत्तर भेटतं एनिवेअर you like, तुला जिथे आवडेल तिथे तू तुझ्या बॅग्स ठेवू शकतो. मग इथे प्लेस विषयी बोललं गेलं की तू कुठे पण तुझ्या बॅग्स ठेवू शकतो. मग आता can put हे आपलं मेन वर्ब होतं. प्रश्न विचारला where can you put the bag, Tu bag कुठे ठेवू शकतो, उत्तर भेटलं एनिवेअर you like. म्हणून हा जो आपला क्लॉज आहे तो आहे ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस. अशा पद्धतीने जे काही चार ऑप्शन होते ते चार ऑप्शन आणि त्याचं एक्सप्लेनेशन आपण बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये जो नेक्स्ट पार्ट असणार आहे त्याच्यामध्ये आपण असेच जे काही पी वाय क्यू एक्झाम्पल आहे त्याचा आन्सर बघणार आहोत आणि हे जे काही चार ऑप्शन दिलेले आहे त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye, have a nice day, take care. लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.